अय नमस्कार नमस्कार दोस्तांनो, चिकनचा बेत हाय वा, वाढलंय सगळ्याला. मला काय राहिलंय का बघती आता ह्यात घेते काहीतरी आपलं थोडस, पण मला लय करून रशाचीच आवड आहे. ताईनं बनवलंय बघा रगील झाड कालवण, मी ठोकले बदा बदा भाकरी. का करायचं खायचं भाकरी आपल्या सोपी आहे त्या करायला. कालवण असलं झालं तसलं झालं म्हणाय नको, त्यापेक्षा खाल आपलं आयतच कालवण खायचं. म्हणून मी भाकरी केल्या बघा. पोरं बसले ते दिदा आमची फुंदून बसली, एक मटणाचा रवा दिला त्यात, म्हणून नको वाटतंय पोरासने आजकालच्या खायावं. दाब देऊन तसंच खाया घालावं लागतं या. मी भाकरच मोडली की मला चपाती हाय ह्यात हो का सकाळची मऊ झाड आहे त्या भगुऱ्यात घालून ठेवत्या चपात्या. आणू कशी बघती बघा, तुला काय कमी पडलंय का? तिला सगळं लय झालंय आता, डोळं तार वाटल्यात आता, फक्त झोपायचं राहिलंय तिचं. आ मी झोपायचं तसं डोळं झाकून मी कसं झोपायचं, असं झोपायचं इथं वी बघितलं कसं झोपायचं या. समधीकडचं चक्कर टाकून आलं, कुणाच्या ताटात काय आहे कुणाच्या ताटात काय आहे बघून रागानं बघतोय बघा कॅमेऱ्याकडे, डोळ्यावर चमकतय ना, फ्लॅश पडलाय त्याचा, त्यामुळे बघतोय या. बस खाली खाली बस. कांदा खायचा का? शी बाबा उलटी होती. हा, नाही खायचा. काला खाते का मग मिठाचा?
या जेवाय मित्रांनो, पहिला घास घातलाय तोंडात बघा.
मी तर घालायच्या आधीपासून म्हणते, घास घालायच्या आधीपासून, अजून चुराय चालू आहे या. चुरायचं चुरायचं.
भाकरी घे घे अगं, चपात्या राहू दे,
अगं चपात्या कोण खायचं?
सकाळ खायच्या.
कुत्र्याला एक टाक्यातली चपाती, एक भाकर टाकली. आलं बघ अजून.
आलं का?
अगं पहिली माणसं भाकर टाकत होती, चपात्या खात होती. आपल्याला आजकाल आता हाय त्या चपात्या म्हणून खा वाटना, त्या भाकरी खाव्याशा वाटते त्या. कौतिक झालं आपलं बी. पहिलं सणाशिवाय गहू नव्हती दळून आणत कोण, चपाती बघाय नव्हती का, पुरणपोळीलाच गहू आणायचे, पुरणपोळ्या चार करायची, घरातल्या गड्यासनी यायच्या, बाया खायच्या चपात्या नाही तर भाकरी करून पुन्हा. आमची आजी सांगते पहिल्या कान्यावर, आमच्या आत्या बी सांगायच्या, नव्हतं पहिल्या लोकांसनी. आता खाऊन खाऊन वंढारले ती लोक, त्यामुळे माजलेवानी करते ती
चपात टाकते ते.
कुत्र्याला. असं त्याचा बी जीव आहे, त्यानं कवा खायची. ती म्हणते ती की राजाला दिवाळी ठावच नाही, रोजचीच दिवाळी आहे या.
खा गटा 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 नुसती चुरू नकोस.
खाते गे.
काय आबा मग हाय का बेत बरा?
काय बोला? होय, बरं आहे.
खरड झाले का नाही?
काय नाही, खरं आहे, बरं आहे.
खराय बरा आहे. <laughs> खामवा ना, दिलीच पडू नको तू.
कसलं झालंय कुणाटाव. मला म्हणताय तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे.
अगो
समजे मित्रमंडळी म्हणते ती एका मी असं काल कुसरून खाते, एखाद्याचं शरीरच वाळवीनं खाल्ले आणि काय करायचं. ते म्हणते ते की आमची ताई हजार वेळा म्हणून म्हणून बसली, खाद बोकडाची वान लाकडाची, ते खरंच आहे.
का करा ते त्याला ढकलून दिलं का पडतं या ते नुसतं ढोलं असून का करायचंय
होय, तुम्हाला किती रिंगणात या.
काय? मला रिंगणात घ्यायला लागले मग चला माझ्या इथे ढकलून दिलं का पडतंय, पोपास आहे नुसतं.
अ, चला की. हा मला म्हणताय मी. होय होय,
यांनी एका कवळ्यात चार गडी उचलते.
हा उता कुत्रे कुत्रे दिसले तर पळून जाते व्याया करून.
हा मी बी उचलील दोन गडी ते गडीच की, बाय तर बाय. कुत्रा आहे ती, माणसाला कोण बेतवी?
हा
कुत्र्याला बेत माणसाला बेत.
कुत्र्याला बेतय पण माणसाला बेत नाही माणूस.
आणि ह्याला का कुत्र्याच्या मागे लागलंय हे कुणाटावं.
ती म्हणताय टाका भाकरी त्याला.
चांगलं झालंय बर का, हाताला चव, दुसरं काय नाही.
अय आजी कस काय खराटा आणि काय काय देऊ
बोला की. चांगलं झालंय, चांगलं झालंय वय.
देऊ काय चपाती भाकर
भात भात
हाय सगळं हाय, भाकरी बी आहे त्या, चपात्या बी आहे त्या, चपाती बी आहे.
भात खाऊन तर पोपात झाली ढकलून दिली का पडती
भातावचा पैलवान आहे भातावचा पैलवान.
तालमीत गेली ते कुरांटा बारक्यापणी.
बारक्यापणी मी वाळली होती,
आता मोठी झाली आहे.
आता मोठी झाली.
होय, खायला तर लय आहे काय तुला?
हम्म लय खायला सगळं या नाही
काय काय आहे?
ह्याला काय आणून आणून टाकतोय घरात, ह्यांचीच काम आहे ती आता.
सगळं
सकाळी
पोरासनी देत नाही, आम्ही दोघीच खातोय. ही बी नाही खात, मी एकटीच खाते.
लेकराच आणली सुद्धा सुट्टी देत नाही ते,
तुझ्या बरोबर खाते ती का मोठी होईना ग?
ती का माहिती का होईना,
खातच नाही तर.
तिला विचार की.
कमी खाते व
लय खात जा म्हणायच ना.
ती लय खात नाही, ती नवऱ्यासाठी ठेवते आपली.
हा होय.
तू का नवऱ्याचा विचार करत नाही का नाही?
मी सगळं खाते.
बराबरच आहे.
कांद्या
भाऊजीने आमच्या बटाट्याचं कालवण खाल्लं,
होय होय.
कांद्या तरफार सुद्धा सोडत नाही,
हम्म
पाक चासून हानती या.
चिरलंय भाऊजी म्या.
मटण मी वाढलं का खाया बसले बया, आमच्या ह्यांनी खाल्लं नाही.
अगं बाई, तू घरात भाकरी केल्या सगळ्याच्या आधी मी दिले की.
काय मग
मी दे मी दे म्हणल्यावर ना मी दे म्हणल्यावर ना
दोन पळी मटण दिलं. अहो शिजल्याशिवाय काय कच्च द्यायचं होतं काय?
बघितलं का, बघितलं का, दोन पळी दिलं चिळून चिळून. नवऱ्याचं प्रेम, बायकोचं प्रेम नवऱ्याचं.
देव दे भा भावानच खाल्लं ना शेवटी.
भांडणं लावते का? नाही भांडणं लावते हाय ना तू.
भाऊजीला तर मी हाताने घ्यायला लावलं होतं, बघूला समोर ठेवलं होतं. परत म्हणाय नको भाऊजाईने थोडं वाढलं म्हणून.
पण आपल्याला आवडतच नाही जास्त.
मी टोपल्यावर भाकरी करून दिल्या, किती बी खावा.
नको नको म्हणायचं आणि खायचं पाहिले तुम्ही.
अगं तुझ्यासारखं नाही तासभर, तुझ्यासारखं तासभर बसत नाही जेवायला
तरी मी म्हणलं बघूला कसं उडलं.
होय, अरे आता काटात न वगळून चाललं कालवण बघून उडत नाही तर
मी.
हम्म
काय होईल.
एवढ्या टायमिंग मध्ये जेवून हात धुवून उठलो असतो.
हम्म मी म्हशीत दूध काढूच तर तुम्ही जेवत होता.
राहू दे हात धुवशील बिचिल, राहू दे राहू दे राहू दे हात धुवची बिचिल.
ए मी तसलं करत नाही, मला भुका लागली ते.
हो हो, गाडी कलाटती आमची. गुडा कांदा सोलत बसली रे.
द्या गेला का तिला सोडून लेकराला.
काय सगळं पाकळी काढते मग.
लेकरूला का किती गुन्हा जाय ते. सगळ्या सगळ्या पोरीत पोरगी ती भारी आहे.
पप्पा गत आहे ना ग बाई,
नाद करायचा नाही त्या पोरीचा. अगा अगा ही पळाल ही पळाल ही पळालं मांजर माझ
लय बी नाव नका, नाव वाजलं का गाव वाजते ती.
मांजर येड काढते बघ आता. कोणीकडे चालले आता?
झोपीला आले.
अहो तुम्ही ते झोपायला लागलं, त्याचं तोंड धुतलं गार पाण्यानं.
जा घरात जाऊन झोपत जा. पुन्हा झोपू देत नाही नेमकं जेवताना उठते म्हणून तसं केलं ग म्या.
खेळतोय आज बघा, असं रोज खेळतोय का?
काल मला लय दमवलं. अनु जेवले का?
तिने जेवली आबा संगत.
अनु कुत्र हान, कुत्र हान हान पलीकडून.
आणि आज दूध बी पिली नाही
काठी घे काठी घे अनु, काठी घे.
आणि आपल्यालाच राहू द्या.
काठी घेतली हो घेतली काठी घे काठी घे काठी घे घेतली काठी घे घे काठी घे.
घे
घे काठी तिथली, तो काठी आहे तिथं.
बसली तसंच
तिलाच काटा टोचला
काटा ते सरा बिरा ठाय बघ तिथं. टाकला काढून काढून टाकला.
काढ आजीच्या अंगावर फेकला.
काठी घे काठी घे हो घेतली काठी घे हो घेतली काठी आहे घे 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 घे.
कुकुला हाणाय हो. हम्म.
हा हान कुत्र्याला कुत्र्याला हान.
कुत्र्याला हाण जा कुत्र्याला. आम्हाला हाणची बाया
<laughs> आता बघा कुत्र्या हान हान.
ह्यांचा कुठे गेला ग?
डोळ्यात घालायला तिकडे म्हणून बघ.
हो घेताय कुत्रा हो हो इकडं हो इकडं आण हो इकडं
तू कुत्र बसले ताईच्या मागं. एखादी आली तर तिरकी उद्या आडेल मी.
होय इथे इथे ये नव्हती पाहिजे मी साप दिसलं वाजवायची.
हान ताईला.
आणलंय
आव दहाडीच लागतंय तुमचं ऐकून हानती काय तशी.
कुत्र्याकडे ध्यान आहे. लगा लगा कुत्र पळायला येईल का काठीन तुझ्या आईला आलो या ताकद आहे बरं का.
नुसती उगारली तर गेलं पळून. वट आहे वट. कसा आहे आमच्या अनुजाचा वट, असा वट लागतो ना का अंगात दम नसेल, आपण विषारात दम पाहिजे.
हम्म.
पण जेव्हा या बर का, चिकनचं कालवण उडत आलं या. राहिलं तुम्ही यूज तर वाढते मी. बाय.